तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर येत्या 21 तारखेच्या पेडगाव मैदानासाठी बकासूर, मथुर, सर्जा, माणिकराव, अर्जुन यांचे पैरे कोण असू शकतात, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये अंदाजित पैरे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर येत्या 21 तारखेला पेडगाव येथे भव्य पेडगाव हिंदकेसरी मैदान हे पार पडणार आहे. तर ह्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे आणि बकासूरचा पैरा हा शक्यतो लखन असू शकतो आणि आपल्याला बकासूर आणि लखन ही जोडी पळताना दिसू शकते. तर रणजित निंबाळकर सरांचा सर्जा देखील येणार आहे. तर सर्जाचा पैरा हा शक्यतो मथुर असू शकतो. तर आपल्याला सर्जा आणि मथुर ही जोडी पळताना दिसू शकते. सर्वांचा लाडका माणिकराव देखील पेडगाव मैदानासाठी येणार आहे आणि माणिकरावचा पैरा हा शक्यतो सुंदर किंवा MM राणांच्या राजासोबत असू शकतो. तर शक्यतो आपल्याला रणजित निंबाळकर सरांचा सुंदर आणि बलमा ही एकत्र पळताना दिसू शकतात. तर त्यांच्या सुंदरचा पैरा हा नाशिकच्या गुरुसोबत असू शकतो. तर सुंदर आणि गुरु ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. तर ह्या पेडगाव मैदानासाठी आपल्याला अर्जुन आणि तेजा ही जोडी पळताना दिसू शकते. तर तुम्हाला काय वाटते, ह्यापैकी कोणती जोडी पळेल आणि कितव्या क्रमांकाची मानकरी होईल हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.